नमस्कार, मी विनीत मोरे, आपला माणूस VM YouTube चॅनलवर सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत. नवीन विषय, नवीन संकल्पना आणि नवीन विश्लेषण. तर आपण आज संतोष जुवेकर यांना रोस्ट करणार आहोत. तर का रोस्ट करणार आहोत हे सर्वांना माहीत असेल की सध्या व्हायरल व्हिडिओ हा संतोष जुवेकर यांच्या आहे, संतोष जुवेकर यांच्या पॉडकास्ट आहे. तर मी विनीत मोरे, आपला माणूस VM YouTube चॅनलवर तुमचे हार्दिक हार्दिक स्वागत. तुम्ही जर बघितलं असेल तर मी जो परिधान केलेला आहे तो आपल्या चॅनलचा नवीन टी शर्ट आहे. कारण सर्व लोकांच्या कमेंट्स देखील होत होत्या की आपण तेच तेच का कपडे घालता, म्हणून आपण स्वतःच्या चॅनलचा एक ब्रँड टी शर्ट बनवला की जेणेकरून आपला चॅनल किती लोकांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचावा, त्याची ब्रँडिंग व्हावी. मराठी माणसांच्या मदतीला, त्यांच्या सहकार्याला आपण कसं जावं हे या टी शर्टच्या माध्यमातून एक चांगला संदेश देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. तर आपण वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे. संतोष जुवेकर सर्वांना माहिती आहे, त्यांनी छावामध्ये काम केलंय, उत्तम काम केलंय, छोटं का काम होईना पण उत्तम काम केलंय. त्याच्यानंतर Vickykaushal, रश्मिका मंदाना आणि अनेक अशा कलाकारांनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलंय आणि त्याच्यामुळे चित्रपट हिट झाला. पण आपण बोलतो ना, चहापेक्षा किटली गरम, म्हणजे रोल इतकासा डॅश डॅश डॅश, पण कर्तृत्व सांगायचं डॅश डॅश डॅश, पुढचं तुम्ही समजून जावा. म्हणजे Vickykaushal हा त्या चित्रपटाचा मेन लीड होते, ज्यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली होती. पण Vickykaushal असू दे किंवा डायरेक्टर laxmanutekar असू दे, रश्मिका मंदाना असू दे किंवा मोठमोठे कलाकार असू देत, त्यांच्यापेक्षा जर सर्वात जास्त मोठं पॉडकास्ट कोणाचं झालं असेल तर ते संतोष जुवेकर यांचं. उत्तम कलाकार आहे, स्ट्रगलिंग पिरियडमध्ये आहे. त्याच स्ट्रगलिंग पिरियडमधून त्यांना छावासारखा चित्रपट मिळणं खूप मोठी गोष्ट आहे होती त्यांच्यासाठी. त्याचं त्यांनी सोनं देखील केलं असेल, पण त्या पॉडकास्टच्या जाळ्यात अडकले आणि ट्रोल झाले. तर कशावरून? अशा व्यक्तीच्या बद्दल बोलल्यामुळे की जो व्यक्ती ह्याच्यासारखंच बाकीच्यांना ट्रीट करतो. संतोष जुवेकर पॉडकास्टमध्ये काय बोलतात, औरंगजेबाची भूमिका अक्षय खन्ना यांनी केलेली, तर मी त्याच्याशी बोललोच नाही.
मी नाही बोललो बाबा, कोणत्याच मुघलांची ज्यांनी ज्यांनी ऍक्टिंग केली त्याच्याशी मी नाही बोललो. एकदम मिश्किलपणे हसलेत. तुम्ही बघू शकता त्या व्हिडिओमध्ये ज्ञानदा आहेत, त्यांनी तो व्हिडिओ केलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक आपल्याला फेसबुकवर तुम्ही बघितलं तर एक द्राक्षाच्या संदर्भात ट्विटरवर एक पोस्ट आली. त्याच्यामध्ये संतोष जुवेकर असं बोलतात की औरंगजेबाने त्या ॲल्युमिनियमच्या की कशा ताटलीमध्ये द्राक्ष खाल्ली म्हणून मी द्राक्ष नाही खाणार. का? तर ती द्राक्ष मुघलांनी खाल्लेली असते. म्हणजे उद्या घरात देखील द्राक्ष असेल तर ती सुद्धा खाणारच नाही तुम्ही, कारण तुम्ही पूर्णपणे बहिष्कार केला. आणि दुसरी गोष्ट सांगतात की मुघलांचं ज्यांनी ज्यांनी रोल प्ले केलंय त्यांच्याशी आम्ही बोलतच, मी तर बोललो नाही, बाकी ज्यांचं मला माहित नाही. त्यांनी एक किस्सा सांगितला की तिकडे अक्षय खन्ना रोल हे करतायत, त्यांचं चालू आहे तिकडे शूट, आणि त्यांना एका कोणीतरी विचारलं असिस्टंटनी की अक्षय खन्ना से बात करोगे? छे छे छे, मी नाही बोलणार. अरे अक्षय खन्ना असा व्यक्ती आहे जो Vickykaushal सोबत देखील बोलत नव्हता. तो सगळ्यांना तसाच, म्हणजे वागणूकच तशी आहे. तुम्ही जर बघितलं असेल की छावा चित्रपटाच्या प्रमोशनमध्ये Vickykaushal यांच्यासोबत जे मेन लीड म्हणजे मेन विलनची ज्यांनी भूमिका केली, म्हणजे औरंगजेब किती क्रूर होता हे सर्वांना माहिती आहे, की त्याची ज्यांनी भूमिका केली तो अक्षय खन्ना प्रमोशनलाच नव्हता. मग तो संतोष जुवेकर बोलतात की अक्षय खन्ना माझ्याशी, मी बोललो नाही त्यांच्याशी. ते तुमच्याशी बोलत नव्हते, विकी कौशलशी बोलत नव्हते, ते तुमच्याशी म्हणून ते बोलत. पण तुम्ही काय सांगता की मी त्यांच्याशी बोलत नव्हतो. म्हणजे आपला इगो किती मोठा, आम्ही बोलत नाही. तो व्यक्ती कोणालाच, त्याचं वागणंच वेगळं आहे, तो वागणंच विचित्र आहे, त्याचं वागणं कोणाच्या लक्षात येत नाही. अक्षय खन्नांचा एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, एक इंटरव्ह्यू बघितला असेल की त्याच्यामध्ये त्यांना एक प्रश्न विचारला जातो की आपने शादी क्यों नहीं की? मुझे ऐसा कुछ शौक नहीं है और मुझे बच्चे भी पसंद नहीं है, असा अक्षय खन्ना सिंपल बोलले. म्हणजे जास्त तुम्ही जर बघितलं तर मुलाखती ह्याच्या फंद्यात पडत नाहीत ते, आणि पण कोण असेल तर त्याला सोडत पण नाही. अशा व्यक्तीशी पंगा संतोष जुवेकर यांनी घेतलेला आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही बघितलं त्यांच्याशी मिळतं जुळतं, म्हणजे ही तर पुढची वरची लेवल आहे कोणाची, तर आपले महान गुरु महागुरु सचिन दादा पिळगावकर.
खूप महान व्यक्ती आहे, खूप मोठा ऍक्टर आहे, खूप जुना ऍक्टर आहे, पण त्यांच्याकडून ही अपेक्षा नाही. तर ते एका किस्स्यामध्ये सांगतात की लोक माझ्या चित्रपटासाठी 5-5 दिवस वेट करायचे, रिक्षावरून सायकलवरून प्रवास करायचे, तिकीट मिळवायचे, किती पण घरची परिस्थिती बिकट असली तरी तिकीट मिळवायचे आणि बघायचे, असं सचिन पिळगावकर बोलतात. आणि मी देखील अशीच काहीतरी स्ट्रगल लाईफ फेस केलेली आहे. पण स्ट्रगल लाईफ फेस करताना तुम्हाला मेन जो लीड रोल आहे तो कुठेच नाही मिळाला, हिंदीमध्ये तरी. कारण शोलेमध्ये तुम्ही अहमदची भूमिका केली, ती पण दुय्यम भूमिका आहे, अहमदला घेतात, घोड्यावरून घेऊन जातात. पण तुम्ही इतकं मोठं, इतकं अतिशयोक्तीने सांगितलं की त्या सुप्रियाताईंना पण कंटाळा आला असेल. संतोष जुवेकरांचा अजून एक किस्सा सांगतो परत तुम्हाला, सचिन पिळगावकरांचा झाल्यानंतर. हा संतोष जुवेकर बोलतात की Vickykaushal ना, Vickykaushal तर माझ्याशिवाय Vickykaushal यांना जमायचंच नाही. म्हणजे एक व्हिडिओ तुम्ही बघितला असेल, एकाने डब केलाय की कॅटरीनापेक्षा सुद्धा विकी कौशलला संतोष जुवेकरांशिवाय जमायचं नाही. कसं शक्य आहे? छे छे छे, माझ्याशिवाय करमायचंच नाही Vickykaushal यांना. म्हणजे इतके मोठे आर्टिस्ट आहेत का संतोष जुवेकर? नक्कीच पिक्चरमध्ये काम करतात, स्ट्रगल असेल, पण प्रत्येक ऍक्टरला, प्रत्येक क्रिएटरला कुठे ना कुठेतरी थांबणं गरजेचं असतं. लिमिटेशन्स पाहिजेत समोरच्याशी सांगताना. ती आचारसंहिता आहे, पण ती आचारसंहिता जर भंगली तर तो कलाकार ट्रोल होतो आणि तो ट्रोल झाल्यामुळे त्याला परत त्याच्यावर सांगावं लागतं, बाबा मला ट्रोल करू नका, मी असं असं बोलतो, अक्षय खन्नांबद्दल माझ्या मनात काही नाही. पण अक्षय खन्नांचं नेचर तसं असल्यामुळे ते तसे आहेत. पण तुम्ही कशाला वरून चढून सांगता? तुम्ही सांगताना सिंपल लॉजिकली जरी सांगितलं असतं तरी चाललं असतं, आमच्यासारख्या प्रेक्षकांनी ते पाहिलं असतं. पण तुम्हाला थोडासा, मला असं वाटतंय, छावा चित्रपटामुळे इगो आला आणि तुम्ही जे मनात येईल ते बोलत बसले. पण आणि अजून एक धक्कादायक गोष्ट संतोष जुवेकर बोलतात की मराठी इंडस्ट्री व्हॅनिश होणार आहे. तुम्ही काम करता आणि त्याच इंडस्ट्रीबद्दल बोलता ज्याचं मीठ खाता, व्हॅनिश होणार आहे मराठी इंडस्ट्री. जर मराठी इंडस्ट्री व्हॅनिश झाली तर तुम्ही कुठे जाल? तुम्हाला कुत्रं पण विचारणार नाही. मराठी इंडस्ट्रीमध्ये स्ट्रगल आहे, स्टोरी आहे, सगळ्या गोष्टी आहे. एक ना एक दिवस ती नक्कीच पुढे जाईल एवढी आपल्याला खात्री आहे. पण मराठी कलाकारांकडून मराठी इंडस्ट्रीबद्दलच जर असे शब्द येत असतील तर बाकीच्यांना बोलून फायदा काय? आपण बोलतो की मराठीला कोण सपोर्ट करत नाही, मराठी चित्रपटाला कोण सपोर्ट करत नाही, पण तुम्ही तितकं बजेट आणा, चांगलं कंटेंट क्रिएट करा, लोक बघणारच आहेत. त्यामुळे किती पण संतोष जुवेकर आले आणि बोलले की मराठी इंडस्ट्री व्हॅनिश होणार आहे, ते कधीच शक्य होणार नाही. मराठी कलाकारांकडून तरी ही अपेक्षा नाही, बाकीच्यांचं सोडा, मराठी कलाकारांकडून तरी अपेक्षा नाही. इतकं मला सुद्धा वाईट वाटलं की संतोष जुवेकरांसोबत बद्दल असं बोलावं लागतं, पण काय करणार. इतकं भारी तत्वज्ञान त्यांनी सांगितलं त्यांच्या प्रत्येक पॉडकास्टमध्ये की मी स्वतः भारावून गेलो. मी कसं असू शकतं? केव्हा काय म्हणतो ना आपण की जरा माणूस थोडासा मोठा झाला की त्याला हवेत गेल्यासारखं वाटतं, पण त्या हवेत गेलेल्या माणसाला खाली आणायचं देखील काम आपल्याच लोकांचं आहे. कारण आपण किती पण मोठे झालो, किती पण लोक आपल्याला ओळखायला लागले, किती पण पैसा कमवायला लागलो, तर जमिनीशी जे घट्ट नातं आहे ते कधीच कुणीही सोडवायचं नाही. कारण जो माणूस जमिनीवर असतो तोच यशाची शिखरं गाठतो आणि जो अतिशयोक्तीने जास्तच बोलला जातो तो ट्रोल केला जातो. एवढंच सांगतो आणि थांबतो. असेच नवीन विषय नवतीच्या मुलाखती नवीन ठिकाणं मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. त्यासाठी मात्र आपला माणूस VM YouTube channel, त्याला जास्त लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.